नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. आज आपल्याला फक्त अर्धा लिटर दुधाचा वापर करून एकदम मस्त अशी दाणेदार सुमधुर असलेली बासुंदी तयार करायची. ही बासुंदी तयार करण्यासाठी आपल्याला एकदम कमी वेळ लागतो. दूध आटवून आपल्याला बासुंदी तयार न करता एकदम झटपट तयार होणारी बासुंदी तयार करायची आहे. दूध आटवून तयार केलेली बासुंदीची जी चव आहे तीच चव आपल्या या बासुंदीला देखील लागते. एकदम मस्त अशी दाणेदार तयार होते, चवीला देखील खूप मस्त आपली ही बासुंदी तयार होते. अर्धा लिटर दूध वापरून आपण या ठिकाणी अर्धा किलोच्या वर आपण बासुंदी तयार करणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. दूध आता आपण या ठिकाणी साय असलेले घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. झटपट अशी बासुंदी तयार करायची आहे. बासुंदी छान दाणेदार होण्यासाठी, बासुंदीला छान घट्टपणा येण्यासाठी यामध्ये आपल्याला खव्याचा वापर करायचा आहे. दूध न आटवताच आपल्याला या ठिकाणी ही बासुंदी तयार करायची आहे. आता खवा आपल्याला या ठिकाणी डायरेक्ट दुधामध्ये न टाकता या खव्याला आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. दुसऱ्या एका कढईमध्ये आपण एक वाटी खवा टाकून घेतलेला आहे. यामध्ये आपण दोन ते तीन चमचे दूध टाकून घेतलेलं आहे. खव्याला आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला हा खवा बासुंदीसाठी वापरायचा आहे. आपला जो खवा आहे तो आपण छान गरम करून घेतलेला आहे. आता आपले जे दूध आहे ते देखील छान तापलेलं आहे. यामध्ये मी काही केसरचे धागे टाकत आहे, त्यामुळे आपल्या बासुंदीला रंग छान येतो आणि बासुंदीची पौष्टिकता देखील वाढेल. दुधामध्ये आपल्याला हा गरम करून घेतलेला खवा टाकून घ्यायचा आहे. खवा टाकल्यानंतर आपल्याला दुधाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपल्या दुधाला छान दाटसरपणा आलेला आहे. आपले जे दूध आहे ते पटकन असं घट्ट झालेलं आहे. खवा टाकल्यानंतर आपल्याला दुधाला अर्धा ते एक मिनिटासाठी छान गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण दोन मोठे चमचे साखर टाकून घेतलेली आहे. साखर तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर अधिक गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये साखर थोडीशी वाढवू शकता. पिस्ता आणि बदामाचे काही काप टाकून घेतलेले आहेत. यामध्ये अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. एक पाच ते सहा मिनिटांमध्येच आपले जे दूध आहे ते एकदम छान घट्ट झालेलं आहे. दुधाला छान दाटसरपणा आलेला आहे आणि आपली जी बासुंदी आहे ती एकदम छान दाणेदार अशी तयार झालेली आहे. रंग देखील बासुंदीला खूप मस्त असा आलेला आहे. एकदम दाणेदार सुमधुर अशी आपली जी बासुंदी आहे ती तयार झालेली आहे. ही बासुंदी पुरीसोबत खाण्यासाठी खूप मस्त लागते किंवा फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही नुसती जरी थंड खाल्ली तरी देखील खूप मस्त लागते. जेवणानंतर काहीतरी गोड खाण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने बासुंदी फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता. थंड बासुंदी खाण्यासाठी खूप मस्त लागते. रंग देखील बासुंदीला खूप मस्त असा आलेला आहे. एकदम दाणेदार सुमधुर अशी आपली जी बासुंदी आहे ती तयार झालेली आहे. मला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.